मित्रांनो, दोस्ती असावी तर राहुल पाटलांसारखे. आजकालच्या स्वार्थी दुनियेमध्ये एक दोस्त राहुल पाटलांसारखा सोबत असणे खूप गरजेचं आहे. त्याचं कारण म्हणजे तुम्हीच बघा, हेच ते राहुलदादा पाटील आहेत. त्यांच्या विरोधात रणजित निंबाळकर सरांनी पहिल्या बिनजोड शर्यती खेळल्या होत्या. त्यानंतर राहुलदादा पाटील व रणजित निंबाळकर सर यांच्यामध्ये दोस्ती जमली. ही दोस्तीनंतर एवढी घट्ट झाली की त्यानंतर राहुलदादा पाटील आणि रणजित निंबाळकर सर एकत्रित शर्यती करू लागले. मग राहुल पाटीलांचा मथुर असू द्या किंवा रणजित निंबाळकर सरांचा सुंदर असू द्या, सुंदर व मथुर या जोडीने मुंबईमध्ये बिनजोड शर्यतीमध्ये एक वेगळाच दबदबा निर्माण केला होता. तसेच मित्रांनो, घाट शर्यतीमध्ये सर्जा व मथुर या जोडीने सुद्धा तितकाच दबदबा निर्माण केला. मित्रांनो, जेव्हा राहुलदादा पाटील अडचणीमध्ये होते तेव्हा हेच ते रणजित निंबाळकर सर होते ज्यांनी राहुलदादा पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून राहुलदादा पाटील यांना साथ दिली होती. मग ते मथुरचे नियोजन करणं असू द्या किंवा आपला पायरा तोडून मथुरला देणे, इथपर्यंत सर्व गोष्टी रणजित निंबाळकर सरांनी केल्या होत्या. मित्रांनो, या मैत्रीचे जेवढे किस्से सांगाल तेवढे कमीच आहे, कारण ही मैत्री काही वेगळीच होती, जशी की कृष्णा आणि सुदामासारखेच. पण मित्रांनो, दुर्दैवाने या दोस्तीला कुणाची तरी नजर लागली आणि जे घडायला नाही पाहिजे होतं तेच झालं. 27 जूनला रणजित निंबाळकर सर त्यांच्या कुटुंबियांसह सुंदरच्या व्यवहाराची उर्वरित रक्कम आणण्यासाठी गौतम काकडे यांच्या घरी गेले होते. त्यावेळेस गौतम काकडे यांचा भाऊ म्हणजेच गौरव काकडे यांनी रणजित निंबाळकर सरांवरती गोळी चालवली आणि ती गोळी रणजित निंबाळकर सरांच्या डोक्याला लागल्यामुळे रणजित निंबाळकर सरांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मित्रांनो, यामध्ये राहुलदादा पाटील यांनी त्यांचा परममित्र, त्यांचा भाऊ कमावला. त्यानंतर राहुलदादा पाटील यांनी त्यांचे सर्व दुःख पाठीमागे ठेवून त्यांच्या भावाला, त्यांच्या परममित्राला म्हणजेच रणजित निंबाळकर सरांना व त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी पुढाकार घेतला. यानंतर राहुलदादा पाटील यांनी आपली राजकीय ओळख वापरून रणजित निंबाळकर सरांच्या पत्नी म्हणजेच अंकिताताई निंबाळकर यांची माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंशी भेट घडवून आणली. त्यानंतर अंकिताताई निंबाळकर यांनी घडलेला सर्व प्रकार माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सांगितला. त्यावरती माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कठोरात कठोर कारवाई करण्यासाठी SPना आदेश दिला होता. मित्रांनो, म्हणूनच आजकालच्या स्वार्थी दुनियेमध्ये राहुलदादा पाटील यांच्यासारखा एक सच्चा दोस्त असणे म्हणजे भाग्यच असेच म्हणता येईल. कारण आज रणजित निंबाळकर सर नसताना सुद्धा राहुलदादा पाटील त्यांच्या कुटुंबियांच्या पाठी खंबीरपणे उभे आहेत. त्यामुळे आपण सुद्धा राहुलदादा पाटील यांच्यासारखा एखादा तरी मित्र बनवला पाहिजे.